नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
दारू अहो, तो कोणाला त्रास देत नाही म्हणा.
हा? काय कोणाला त्रास देत नाही? मला झाला आता त्रासाचं काय?
मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
हो,
तुम्हाला अहो दादा, तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे. छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
आम्ही सोडत नाही.
हा?
लक्षात घ्या.
पण छेडायची वाटच का बघायची?
चौकीत घ्या गाडी.
हा?
चला.
काय बघायची? घ्या चौकीत गाडी.
घ्या चौकीत.
चल चौकीत.
ताई, ऐका.
चल.
ऐका ना.
चल.
बसमध्ये मद्यपींकडून महिला प्रवाशांची छेड, रणरागिणीनं दिला चांगला चोप. राज्यभरात महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. मात्र महिलांसाठी ठाम भूमिका घेतल्यास अशा घटनांना आळा बसू शकतो, याचा प्रत्यय पुण्यात घडलेल्या घटनेतून आला आहे. बसमध्ये एका मद्यपी व्यक्तीनं महिलेची छेड काढण्याचा प्रयत्न केला, परंतु संबंधित महिलेनं त्याला चांगलाच चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलंय. शिर्डी येथील एका शाळेत क्रीडा शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या प्रिया लष्करे या आपल्या पती व मुलासोबत पुणे येथे बसनं प्रवास करत होत्या. प्रवासादरम्यान एका मद्यधुंद अवस्थेतील व्यक्तीनं त्यांची छेड काढली. मात्र घाबरून न जाता प्रिया यांनी तात्काळ रुद्रावतार धारण करून त्या व्यक्तीला चांगला चोप दिलाय. यानंतर त्या व्यक्तीला थेट शनिवार वाड्याजवळील पोलीस चौकीत घेऊन गेल्या, परंतु पोलीस चौकीत एकही पोलीस कर्मचारी उपस्थित नसल्याचं लक्षात आलं. जवळपास अर्धा तास त्या व्यक्तीला चौकीतच डांबून ठेवत प्रिया यांनी माजी नगरसेवक अजय खेडेकर यांना संपर्क साधून घडलेला प्रकार कळवला. यानंतर काही वेळानं पोलीस घटनास्थळी पोहोचले. विशेष म्हणजे त्या बसमध्ये प्रवास करणाऱ्या इतर महिला प्रवाशांनी या घटनेत कोणतीही मदत न करता बस सोडून दुसऱ्या बसमध्ये जाणे पसंत केले. याबाबत प्रिया लष्करे यांनी नाराजी व्यक्त केली असून आज महिलांनी एकत्र येऊन अशा घटनांना सामोरे जाण्याची आवश्यकता आहे. एकीनेच आपण महिलांवरील अत्याचार रोखू शकतो, असं मत त्यांनी व्यक्त केलंय.